पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागतासाठी नाशिक नगरी सज्ज झालेली आहे. मोदींच्या येण्यानं नाशिककरांबरोबरच इथल्या तरुणांमध्ये सुद्धा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. shivadi nhava sheva हा भारतातला सर्वात मोठा सागरी सेतू तयार आहे आणि या सेतूच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान आज मुंबईत येत आहेत. या ट्रान्स हार्बर लिंकमुळे काही तासांचा प्रवास काही मिनिटांवर येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्यामध्ये दुसऱ्यांदा महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. 19 जानेवारीला सोलापूरमधल्या श्रमिकांच्या स्वप्नातल्या घरांच्या चाव्या देण्यासाठी पंतप्रधान मोदी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. यंदाच्या वर्षी मुंबई मॅरेथॉनमध्ये विक्रमी 56,000 मुंबईकरांनी सहभाग घेतलेला आहे. येत्या 21 जानेवारीला विक्रमी संख्येनं मुंबईकर धावण्याचं स्पिरिट दाखवण्यासाठी मुंबईच्या रस्त्यावर उतरणार असून 56,000 प्रत्यक्ष शर्यतीत धावतील, तर 2,900 धावपटू ॲपद्वारे धावणार आहेत. पूर्ण मॅरेथॉनमध्ये धावणाऱ्यांची संख्या 11,000हून अधिक आहे. छत्रपती संभाजीनगरमधल्या घाटी रुग्णालयात दोन तरुणांचे गट आपापसात भिडले आणि या वादामध्ये एका तरुणानं निवासी महिला डॉक्टरच्या डोक्यावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये महिला डॉक्टर गंभीर जखमी झालेली असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बुलढाण्यातल्या सिंदखेड राजा इथं राष्ट्रमाता जिजाऊंच्या 426व्या जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यावेळेला जिजाऊंचे वंशज आणि मराठा सेवा संघाकडून जिजाऊंची विधिवत पूजा करण्यात आली. दिवसभर जिजाऊ भक्तांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोरोना काळामध्ये बंद केलेल्या लोकल सेवा पुन्हा सुरू कराव्यात या मागणीसाठी लोणावळा रेल्वे स्टेशनवर नागरिकांनी मोर्चा काढला. या दरम्यान नागरिकांनी रेल रोकोचा इशाराही दिलेला होता. अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. छत्रपती संभाजीनगर शहराच्या पाणी पुरवठा योजनेसाठी राज्य शासनानं पालिकेला 822 कोटी रुपये भरण्यास नकार दिल्याचं पत्र पाठवलं. या पत्राबाबत उच्च न्यायालयातील सुनावणी दरम्यान पत्र सादर करणार अशी माहिती आयुक्तांनी दिली. या सगळ्या गोष्टींची दखल घेत फडणवीसांनी या योजनांसाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन देखील दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी kalaram mandir परिसर सज्ज झालेला आहे. मंदिर परिसरामध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पंतप्रधान मंदिरात दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर ते महाआरती देखील करणार आहेत. 25 मिनिटं 50 बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे एका ब्रेकची. बघत रहा news18 lokmat.